नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा मी तुमच्यासोबत पावसाळी रानभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही भाजी कोणती आहे ते तुम्हाला जर की माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, या पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या या पौष्टिक असतात, आयुर्वेदिक असतात आणि वर्षातून एकदाच येतात. तर आपल्याला ह्या नक्की आवर्जून खाल्ल्या पाहिजेत, कारण इतर ज्या भाज्या असतात त्या आपण नेहमीच खातो. ह्या वर्षातून एकदा येणाऱ्या भाज्या आपल्या शरीरासाठी लाभदायक असतात, तर नक्कीच ट्राय केल्या पाहिजेत. तर ही भाजी कोणती आहे तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगा. आणि ही भाजी मी कशी बनवलेली आहे याचासुद्धा मी संपूर्ण रेसिपी आहे ती माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. ह्या व्हिडिओखाली तुम्हाला छोटा त्रिकोण दिसतच असेल, त्यावर क्लिक करा आणि संपूर्ण रेसिपी आहे ते तिथे जाऊन चेक करा. आणि तुम्हाला जर की ही भाजी मिळाली तर नक्की ट्राय करा, खायला एकदम चविष्ट आणि टेस्टी लागते. आणि माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक.